सिडको वाळूज महानगर N2च्या मुख्य रस्ते, सचिव रोडवर तसेच ग्रीन बेल्टवर दिवसेंदिवस वाढत बेकायदेशीर व्यवसाय व अतिक्रमणे होत आहे. बेकायदेशीर अनधिकृत वावरत असलेल्या थांबवून नियोजित सर्व्हिस रोड ग्रीन बेल्ट मोकळे करणार, अन्यथा सिडको प्रशासनाच्या विरोधात जन आंदोलन केले जाईल असा इशारा नागेश कोठारे यांनी दिला आहे.
सिडको वाळूज महानगर N2 अंतर्गत गट नंबर 126, 127 या मागील ते 4 ते 5 वर्षापासून बेकायदेशीर अतिक्रमण होत होती. याबाबत वारंवार लेखी निवेदन सिडको प्रशासनास दिले होते. तसेच तहसील कार्यालयातून तलाठी यांच्या अहवालानुसार या गटात कुठलेही क्षेत्र शिल्लक नसताना खोटे दस्तावेज दाखल करून स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर वारंवार अतिक्रमणे होत आहे. तसेच सिडको वाळूज महानगर प्रकल्पाच्या मुख्य रस्त्यांवर विनापरवानगी दिवसेंदिवस बेकायदेशीर बांधकाम व्यवसाय होत आहे. तसेच सिडकोच्या परवानगी अतिक्रमण विभागाकडे देऊनही यावर सिडकोचे कसलेच नियंत्रण ठेवत नसल्यामुळे सिडकोचे आर्थिक नुकसान होऊन धोकादायक वसाहत निर्माण होत आहे. नगर रोडलगत सिडकोचा ग्रीन बेल्ट बाजूला सर्व्हिस रोड असून या ठिकाणी बेकायदेशीर उघड्यावर मच्छी मटण विक्रेते मोठ्या प्रमाणात दुकानात थाटत आहे. आदी माहिती नागेश कुठारे यांनी सांगितले. प्रशासनाकडून ग्रीन बेल्ट तसेच सर्व्हिस रोडवर होत असलेल्या बेकायदेशीर अनधिकृत वारंवार त्वरित थांबवून नियोजित सर्व्हिस रोड ग्रीन बेल्ट मोकळे करावा, अन्यथा सिडको प्रशासनाच्या विरोधात जन आंदोलन करण्यात येईल. तसेच न्यायालयीन दादसुद्धा मागण्यात येईल. परिणामी यास सिडको प्रशासन जबाबदार असेल असे निवेदनात नमूद करण्यात आले. यावेळी नागेश कुठारे, नरसिंह यादव, चंद्रकांत चोरडिया, रमेश मिनियार, विजय सरदार, पुष्कर भंडारी, शरद गंगवाल आदींची उपस्थिती होती. चंद्रकांत चाबुकस्वार, AINnews, Waluj.